आज लक्ष्मीपूजन आहे.
कशी देते?
सावकाश.
ताकद काढली.
टाकल. अरे बाबा, रडत होत असता बघ ना पाव किलो.
<laughs>
एक पाव किलो. आता उद्या दिवायचे उद्या बरं.
तर आयल्या कुंभे गावात ही सकाळची दिवाळी पहाट. सकाळचं पावणे आठ वाजल्यात. ढोरा चालली हिंडावला.
नाही बा,
अरे मामा बरे आहात ना? तर आज अंबारी, सुकाट आणि पांगर घेऊन आयल्या कुंभे गावात.
बंगर दे.
आज लक्ष्मीपूजन आहे.
कशी देते?
शंभर पाव.
हो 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 हो
पाचच
सावकाश.
ताकद काढली.
टाकल. अरे बाबा, रडत होत असता बघ ना पाव किलो.
<laughs>
एक पाव किलो. आता उद्या दिवायचे उद्या बरं.
म्हणजे काय बघ बघ बघली
नको जाणे.
बघते बघते ना कशी पाव मसल्याची सासू दीडशे रुपये पाव किलो आले होते.
बघायला तिला सांग माहिती पडलं.
मग मसल्याला म्हणजे नाही, मग गणकांनी घेतली कुंबड्या कोंडावर, तर त्यांच्या बाजूला आहे तिने घेतली, ते तिघी घेतली माझ्याजवळ नाही.
बघितलीस काय घेताना बघितली? चुकटच नव्हते अजिबात. टाकायचं बतक चांगली का?
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ आणि दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळी चालू झालेली आहे. सकाळच सकाळच आम्ही घेऊन आल्या सुका म्हावरा. तर आहे इकावला गेलाय. कुणाला सुका म्हावरा पाहिजे असेल तर ये स्क्रीनवर दिसतंय नंबर, त्यावर व्हॉट्सअप मेसेज करा, मी पार्सल पण पाठवता. इकडं भात कापणी चालू आहे. हॅपी दिवाळी. हा येऊ.
रामजी मामा, शु शुभ दीपावली. सुकी मच्छी हो, सुकट बांगड
नाही बोला बोला ना.
सकाळी सकाळी न लायल्यात.
नाही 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 मी किंचित दिलं वाण घेतला बाणमला नाही मी किंचित.
ऑलमोस्ट प्रत्येक घराच्या वट्यावर ऐसो कापलेलो भात भरलेलो दिसेल. हे देखा कैसं भार ठेवल्यात.
किती घेतलेस? एक किलो, दोन किलो आठशे रुपये.
दोन किलो
हम्म.
तुझं मग दोनशे घेतला. हाय हाय.
कालवण टाकले वाटतं कसला तरी.
हो, खैरासा टाकलाय.
तर हो दिसताय तुम्ही पण. दिवाळीला आलेली मुंबईवरून माणसं पण लागलीत भात कापाय. आता माणसं थोडीशी वाढली आणि आमचा जायला विकून कुंभे कोंडावर जाता. तर आता आम्ही आल्या कुंभे कोंडावर.
चला.
कोंडावर घेतात. आता गावात कोंडावर घ्यायला लागतं ना.
आवाज घेतच नाही. वय माणसं लेकूस आहे तो. त्याने त्याने सुकट घेतली नऊशे रुपयाची एक किलो सुकट घेतली त्यांनी नऊशे रुपयाची.
आपण जाऊन देतो.
कारण आमच्या ध्यानात होती, त्यात पण मी पाकडली निवडली रोडवर का काय घालतात ते ख- खडू.
बरोबर घ्या. भाव काय घे? भाव काय घेतलाय?
मी लेकी घाबरायची नाही द्यायला बघ, एकदम कमी नाही करणार.
<laughs>
भांडून घ कुणा
मी आता मच्छीला घेतो तो.
कुणालाही
मला घेऊन द्या आधी.
कशी आता कशी देते?
मना द्या अजून.
एकशे वीस
मला घेऊन द्या, मग तुम्ही घ्या. नाही, एकशे वीस मी घ्या गाडी.
तिचा आपला खरा करते ती. एकशे वीस
नाही तर घ्या, लगेच लगेच घ्या.
एकशे दहा द्या मावशी.
कोणी काय ही वरी घेत नसेल.
कोण घेतली? ही निभाडला नव्हती, मी घेतली.
कशी पन्नास तर नाही शंभर हे नाही नको ना काय बघ दावी दावी घे.
बंद आहे.
कबड्डी खेळ.
त्यात काय वयात आम्ही यांच्यात
त्याला सर भारी परत
कोंज आहेत कोंज पटपटी टाकतात.
कोण बोलल सुकलेली नाही पटपटीत लागतात. लेकरावर घेतात. नाही झालं नाही.
घाण किती जात.
मी घेणार नाही.
मस्तपैकी भात झोरावला घेतलाय. उरीद सुकवाय आणला ना,
हो,
सुकवला का लगेच निघतील.
पहिलं हुलगं करायचो, तीळ, नाचणी, वरी, भांग, पराग,
हम्म हा हुलगानी. हा
अठरा धान्य ना कुलबी.
अच्छा अच्छा.
आता आता कंटाळा येत ना.
आता काही त्याच्यातलं चार पाच धान्यच राहिलं वाटतं.
हो, आता काय, आता आपल्याला होईल पण नाही, नाही तर आम्ही पहिले करायचो सगळा.
हम्म हम्म हम्म. तेव्हा सगळी गावाला पण राहायची ना.
हो, गावाला. आता समजा आपण करू बसून उठून, पण मजाला पोराबाला या पाहिजे ना.
हम्म मदतीला माणसं पाहिजे.
हा.
कधी आल्या हो तुम्ही? तुम्ही कधी आल्या बोलो?
ती करतात आणि खाईत नाही, मग त्यांच्या ऐकतील तर काय
नाचण्या वालत घातल्यात आणि सुकट आता घेतलेले
दोघा खायला त्यांचा भात गावात माफ होत आहे, मग ती कशाला ही करताय.
आणि चाललो आता घरी. आज सकाळचं
तो नाही दाखव कुणाला.
सकाळचं लवकर आलो आज, सव्वा अकरा वाजताच. जादू.
लोक नका नका खाऊ.
एक पिशवी दे माशाला.
तू काढलं नाही मस्त
हम्म, माशाला पिशवी.
हम्म. सुकट सुकट बोलतो मस्त लागतं.
बाय शिरल का?
जावटचा मोठा आहे.
काकलच्या बौद्धवाडीत गेलो होतो.
तिथे दोन हो, सख्खी बहीण
तुमची सख्खी बहीण आहे काय तिथं?
माझं माहेर आहे काका.
नाही हो.
हो काय, तुम्ही काकलच्या. अच्छा. तर आता चाललंय लक्ष्मी पूजनाची तयारी. हे का पाऊस पडते बारीक बारीक आणि रात्री पाऊस येण्याची शक्यता आहे.